प्रचार दौरा म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आज भुसावळ येथे येत आहेत. नाटा चौफुली येथे होणाऱ्या या सभेकडे पूर्ण राजकीय लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण तब्बल 16 ते 18 विविध नगरपंचायत, नगरपालिका जळगाव जिल्ह्यामध्ये अस्तित्वात आहेत. एक जामनेरचा अपवाद सोडला, जिथं साधनाताई महाजन अर्थात गिरीश महाजन यांच्या सौभाग्यवती या बिनविरोध नगराध्यक्षपदी विराजमान झालेले आहेत. तरीही अनेक नगरसेवक पदांची निवडणुका आताही बाकी आहेत. जवळपास 17 ते 18 विविध नगरपंचायत आणि नगर परिषदा, नगरपालिका यांच्यातले पदं अजूनही शिल्लक आहेत. निवडणूक ही अत्यंत जोरात होणार आहे, उत्कंठवर्धक होणार आहेत, कारण जे राजकीय समीकरणं असतात ते स्थानिक पातळीवर वेगळे असतात. लोकसभेची निवडणूक वेगळी असते, विधानसभेचे समीकरणं वेगळे असतात. मात्र स्थानीय स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात विचारांचा थैमान आणि चक्रीवादळ असतं की विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती, कारण कोणी भाऊ असतं, कोणी नातेवाईक असतं, कोणी मित्र असतं, कोणी शेजारी असतो. अशा अनेक उमेदवारांमध्ये कुठल्या उमेदवाराला निवडून द्यावं हे अनेकांची अग्निपरीक्षा ठरत असते. सभेची तयारी जय्यत झालेली, अंतिम टप्प्यात आलेली आहे. युद्धस्तरावर या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण माझ्या मागे पाहू शकाल की एक भव्य दिव्य असं व्यासपीठ इथं निर्माण करण्यात आलेलं आहे आणि स्वतः मुख्यमंत्री येत आहेत. घोडा आणि मैदान ऑलरेडी जवळ आलेलं आहे, पण मुख्यमंत्री येत आहे म्हणजे भारतीय जनता पार्टीनं आपलं अस्त्र नव्हे, शस्त्र नव्हे, तर साक्षात ब्रह्मास्त्र इथं काढलेलं चित्र आपणास दिसणार आहे. या सभेच्या तयारीमध्ये ज्यांनी मोलाचा वाटा उचललेला आहे, सिंहाचा वाटा उचललेला आहे, असे माजी पंचायत समिती सभापती राजेंद्रजी आपल्यासोबत आहेत. राजेंद्रजी, अत्यंत मोठ्या प्रमाणाची लढाई हे एकदम बेसिक पातळीवर होत आहे. असं म्हणतात की हे निवडणुका व्यक्तिकेंद्रित असतात, पण भारतीय जनता पार्टी जेव्हापासून सत्तेमध्ये आलेली आहे, केंद्र असो, राज्य असो किंवा जिल्हा असो, सर्वीकडे भाजपा सध्या तरी चित्र दिसतंय. व्यक्तिकेंद्रित निवडणूक ही पक्षकेंद्रित झालेली आहे. एक ब्रँड म्हणून भारतीय जनता पार्टीला इथं फायदा होणार आहे, कारण सर्वदूर भाजपाचं एकमेव चिन्ह आहे आणि त्यातही माननीय मुख्यमंत्री येथे राजकीय समीकरण कसे बदलणार आहेत, प्रचारामध्ये कशी आघाडी मिळणार आहे आणि भाजपानं आज आपला ब्रह्मास्त्र उपसलं आहे असं म्हटलं जात आहे. काय म्हणाल आपण या सभेसंदर्भात?
तुम्ही सुरुवातीपासून जरी पाहिलं असेल तर भारतीय जनता पार्टी तर राजकारणात कधी व्यक्तिकेंद्रित नाही आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये एक सामूहिक लिडरशिप असते आणि संघटनेच्या जोरावरती भारतीय जनता पार्टी प्रत्येक निवडणुका जिंकत असते. कारण भारतीय जनता पार्टी फक्त निवडणुकीपुरतं जागे नाही होत. भारतीय जनता पार्टीचे पूर्ण 365 दिवस पक्षाच्या कार्यकर्त्याला काही ना काही कार्यक्रम दिलेला असतो आणि त्याच्यामुळे निकाल आता आपण लेटेस्ट पाहिलं असेल बिहारचे निकाल जे लागले आणि त्याचा इम्पॅक्ट काही अंशी पूर्ण देशभर होतो. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे तर त्याचाही काही प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांना मनोबल उंचवण्यामध्ये, म्हणजे ऑलरेडी मनोबल तर हाय आहेच, कारण ऑलरेडी सत्तेमध्ये इथे आहेत, परंतु त्या निवडणुकीचा एक पॉझिटिव्ह वातावरण ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये या निमित्तानं आहे. आणि तसं जर पाहिलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि महायुतीचे 11 आमदार आहे, दोघं खासदार आहे.
आणि त्याच्यामुळे हा भारतीय जनता पार्टी आणि युतीचा हा बालेकिल्ला आहे आणि त्यातल्या त्या संजयभाऊ सावकारेंच्या आज इथे भुसावळ शहरामध्ये ही सभा होते आहे. निश्चितपणे मुख्यमंत्री महोदय येत आहे तर ऑलरेडी कार्यकर्त्यांचं मनोबल उंचवण्यामध्ये आणि काय एक नवीन ऊर्जा प्राप्त होण्यामध्ये या मुख्यमंत्र्यांच्या सभेनं निश्चितपणे एक बुस्टर डोस मिळणार आहे आणि याचा फायदा निश्चितपणे जिल्ह्यातील महायुतीच्या सर्व उमेदवारांना होणारच आहे. काही ठिकाणी समजा मैत्रीपूर्ण लढत आहे, काही ठिकाणी स्वतंत्र लढत आहे, पण जिथे जिथे भारतीय जनता पार्टी स्वतंत्र लढते किंवा महायुतीमध्ये लढते आहे अशा सर्व ठिकाणी निश्चितपणे या मुख्यमंत्र्यांच्या सभेचा निश्चितपणे 100% चांगल्या प्रकारे फायदा होईल अशी आम्हाला आशा आहे.
प्रचाराची रणधुमाळी ही रान वाजवत आहे आणि तुम्ही स्वतःसुद्धा आता निवडणुकीमध्ये पूर्ण कंबर कसून प्रचारामध्ये उतरलेले आहेत. वरणगावच्या विविध कॉर्नर सभा, प्रचार सभामध्ये आपणास पाहण्यात आलेलं आहे. एकंदरीतच आपल्याला काय वाटतं की वरणगावची जी सभा आहे, वरणगावसाठी जे राजकीय समीकरण या सभेनंतर बदलणार आहेत? तुम्ही अतुल झामरे यांच्या सौभाग्यवती श्यामल झामरे यांच्या प्रचारासाठी आपण उतरलेले आहेत.
श्यामल अतुल जामरे,
वरणगावमध्ये कधी नव्हे इतकं आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आकर्षणाचं केंद्रबिंदू कुठलं असेल आणि अत्यंत विलक्षण इलेक्शन कुठे होणार असतील तर ते वरणगाव आहेत. कारण राजकीय उलथापालथ प्रचंड झालेली आहे. तिकीट वाटपावरून खूप मोठा गदारोळ उठलेला आहे. संजय सावकारे ज्यांच्यावर जबाबदारी देण्यात आलेली आहे भाजपातर्फे, त्यांनीसुद्धा पत्रकार परिषद घेऊन आरोपांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. आज तर मुख्यमंत्री येत आहे, तर आता हा एक खूप मोठा म्हणजे मास्टर स्ट्रोक असेल, पंच असेल असं आपल्याला वाटतंय का वरणगावच्या हिशोबाने पर्टिक्युलरली का?
हो, निश्चितच निश्चितच. वरणगाव शहरामध्ये असंही आजही आपण जर पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्षाचा उमेदवार जरी एक बहुसंख्य समाजाचा दिलेला असेल, परंतु नगरसेवकाचे उमेदवार देत असताना सर्व समाज घटक म्हणजे 12 बोलते, साळी, माळी, कोळी, धनगर, मराठा, वंजारी अशा सर्व लोकांना उमेदवारी देऊन एक सामाजिक समतोलसुद्धा राखण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चितपणे आज मुख्यमंत्री महोदय येत आहेत तर तिथल्या निवडणुकीमध्ये, नगरपालिका निवडणुकीमध्ये याचासुद्धा चांगल्या प्रकारे वातावरण निर्मिती किंवा त्याचा निश्चितपणे फायदा होईल. कारण कार्यकर्ते इथे येऊन जी ऊर्जा घेऊन जातील ते तिथल्या निवडणुकीमध्ये ती शेवटच्या दिवसापर्यंत ती टिकण्यामध्ये याचा निश्चितपणे फायदा होईल.
आणि हा शेवटचा असा हा प्रश्न, माननीय मुख्यमंत्री यांच्या दौऱ्यानिमित्त व्यासपीठ वगैरे सज्ज झालेलं आहे, कशा प्रकारची कडेकोट व्यवस्था करण्यात आलेली आहे, बंदोबस्त आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेब केव्हा येण्याची शक्यता आहे आणि आता या शेवटच्या क्षणी अजूनही काही तास शिल्लक आहेत, कार्यकर्त्यांना लोकांना आपण काय आवाहन कराल सभेसंदर्भात?
ते मुख्यमंत्र्यांची शासकीय जो वेळ आलेली आहे, 4:30 वाजता लँडिंग सांगितलेलं आहे, तर आम्ही 5 वाजेपर्यंत अपेक्षित पकडलेलं आहे की सभास्थळी येतील आणि त्या आम्ही साधारणतः कार्यकर्त्यांना 3-4 वाजेचे निरोप दिलेले आहे की 3 वाजेपर्यंत कार्यकर्त्यांनी हजर राहावं. तर सुरुवात 3 वाजेपर्यंत इथे होईल. मला तर असं वाटतं की एवढं जे व्यासपीठ सभामंडप आहे जो आहे तो निश्चितपणे कमी पडणार आहे, कारण कार्यकर्ते बोदवड बाजूला आहे, जामनेर बाजूला आहे, इकडे यावल बाजूला आहे आणि जिल्हाभरातनं कार्यकर्ते जरी इथे असले प्रामुख्याने आजूबाजूच्या तालुक्यातील कार्यकर्ते येण्याची शक्यता जास्त आहे. मुक्ताईनगरपासून सर्व जे आहे ते आणि वरणगाव भुसावळ ते जास्त असतील निश्चितपणे.
आणि त्याचा आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा काल परवापासूनच या संपूर्ण जागेचा ताबा घेतलेला आहे आणि इथे काही जे काही व्यवस्था असतील त्या करण्यामध्ये त्यांनी ज्या ज्या सूचना दिल्या ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्याप्रमाणे इथे व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि निश्चितपणे मुख्यमंत्री महोदय येत आहेत, त्याचा निश्चितपणे या सर्व जिल्हाभरामध्ये याचा फायदा होणार आहे.
धन्यवाद दादा, आपण आलात, आमच्याशी बोललात आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या दौऱ्याच्या नियोजनासंदर्भात, सभेसंदर्भात अधिकची माहिती दिली. आपले खूप खूप आभार. धन्यवाद.